नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूयात शहरातील अडविली ढोकळी प्रभागाचे माजी नगरसेवक कुणाल पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला वाढदिवसानिमित्त अडविले येथील कुणाल पाटील यांच्या जनसंपर्क का कार्यालयासमोर मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले शिबिरात रक्तदाब मधुमेह हो इसीजी नेत्र तपासणी इत्यादी मोफत करण्यात आले त्याचबरोबर तपासणी औषधे ना आणि अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले राजाराम नगर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या शिबिराचा लाभ घेतला याशिवाय कुणाल पाटील फाउंडेशन तर्फे द्वारली येथील आई वृद्धाश्रम येथे अन्नदान करण्यात आले कुणाल पाटील यांचे मोठे बंधू अनिल पाटील आणि त्यांच्या मातोश्री शोभाताई पाटील यांनी स्वतः आपल्या हा हाताने वृद्धांना जेवण वाढले या वृद्धाश्रमात सत्तर ते ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयाच्या वृद्ध महिला व पुरुष राहतात समाजसेवक अनिल पाटील आणि त्यांच्या मातोश्रींनी वृद्ध नागरिकांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली त्यांची सेवा केली आणि त्यांचे आशीर्वाद देखील घेतले तसेच आश्रमातील वरिष्ठ नागरिकांनीही माजी नगरसेवक कुणाल पाटील यांना आशीर्वाद दिले या प्रसंगी प्रसन्न पाटील चेतन पाटील नकुल भोईर कपिल गौड आरोग्य सेवक महेश लासुरे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते आ, सर काय सांगितलं नेहमी समाज कार्यामध्ये आपलं फाउंडेशन असतो आणि आज शेखचा वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम दाखवण्यात आलेला काय सांगा बरोबर नमस्कार मी महेश लासुरे आणि आज आजचा दिवस अत्यंत मोलाचा आणि सर्वांचा वर्षानुवर्ष लक्षात राहणारा दिवस सर्वांचे लाडके दादा श्री कुणाल दादा दिनकरचे पाटील नगरसेवक स्थायी समिती सदस्य यांचा वाढदिवस आणि दरवर्षीप्रमाणे वाढदिवसानिमित्त अत्यंत छान छान कार्यक्रम आम्ही राबवतो महाआरोग्य शिबिर आमच्या मध्ये सर्वांची मोफत सेवा अल्प दरात सर्व चष्मे वाटप तपासणी आणि त्याचबरोबर गोरगरिबांना मदत वृद्धाश्रम आई वृद्धाश्रम द्वारली इथे श्री अनिल दादा कुणालांचे मोठे बंधू आई साहेब सर्व चेतन पाटील सर्व कार्यकर्ते मित्रमंडळ सर्वांची ते उपस्थिती आणि सत्तर ते ऐंशी वर्षाच्या वृद्ध माहुली आणि आमची पुरुष मंडळी ज्यांना सहारा नसतो जे आपल्या रुटीन जेवणाप्रमाणे काहीतरी एखादा का कार्यक्रमातले गोडधड जेवण मिळतं आणि आज ते दादांनी आणि संपूर्ण पाटील कुटुंबियांनी आई साहेबांनी त्यांना तो लाभ दिलेला आहे दरवर्षीप्रमाणे त्यांची सेवा घेतली आहे आणि वृद्धांचा दादांना खूप खूप आशीर्वाद वाढदिवसानिमित्त आणि सर्व कार्यकर्ते आम्ही सदैव दादांच्या सोबत आहोत दादांना पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आज कुणाल कुणालसेटच्या वाढदिवसानिमित्त इथे वृद्ध आश्रमात वृद्ध आश्रमात आनंदानाचा कार्यक्रम झालेला आहे नेहमीप्रमाणे त्याबद्दल मान्य कुणालसेठांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि मान्य सेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आज माननीय नगरसेवक शेठ पाटील यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्त दरवर्षी प्रमाणे याही वर्षी दोर्ले येथील आई येथे अन्नदान वाटप करण्यात आलेले आहे त्यासाठी मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत तसेच त्यांना वाढ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तर या आई आई। वार्दी। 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 त्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी वेळी तोपर्यंत धन्यवाद